009 नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य दिव्य मासुर्णेकरांचं मैदान झालं महाराष्ट्र केसरी, येथील एक नंबरचा मानकरी सुंदर. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज गाडीला स्पीड कसं लागलं?
चांगली पळाली.
हां
गटाला जरा थोडी कमी पळाली, सेमी फायनलला चांगली पळाली.
हां. फायनलला काय हो, एक नंबर केला, तोंडाने निकाल घेतला काय हो?
बैलाची खासियतच आहे, बैल तोंडाला गाडी ओढतो.
हां हां. काय आज तो पैर कोण होता काय?
तो शंभू बाजी ग्रुप खडक वाचला, त्यांचा मल्हार.
म्हणला काय याच्या आधी घरी जोडी पाहिलेली का?
नाही, गेल्या वेळेस आम्ही एक नंबर केला तेव्हा त्यांनी दोन केला, मग तो आपला पायरा झाला.
हां हां.
आज गाडी पळावली.
तिथं जेव्हा जेव्हा मैदान असेल तेव्हा तेव्हा सुंदर एक नंबरचा मानकरी असतो. काय हो त्याच्याबद्दल काय सांगताल?
बैल ह्या पाठीला पळतो, गाडी असली की जास्त पळतो.
हां हां.
दुई खांदी बैल आपला.
काय हो या सुंदरचा संघर्षाचा काळ आणि एक पडता काळ कसा होता काय?
8 महिने आमची आजी आजारी असल्यामुळं काय एवढं लक्ष नव्हतं ड्रायव्हरचं.
हां हम्म,
आजीचं वारली आजी, तेव्हापासून मग परत बैल आत्ता पळायला लागला.
हां
बैलानं एक 4-5 ह्या मैदानात सलग 3 मैदान एक नंबर केला.
हां. काय म्हणजे एक संघर्षाचा काळ आता कसं चालू आहे का?
काय संघर्ष काळात बी माझी वाढदिवस गेले, पण आता बैलानं दाखवून दिलं.
हां हां. काय आता सुंदरचं पुढलं नियोजन कसं असणार काय?
बघू अजून नाही काय ते. आता त्याला उद्याचं मैदान असेल आदतला, नाही तर काय त्यावेळेला पळायला.
हां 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 हां. आता मोठं मैदान पडलंय, भारतातलं म्हणलं तर चालेल फॉर्च्युनर, तर सुंदर दिसेल का?
तो दिसेल 100% दिसेल मैदान.
हां हां. तर बघा मित्रांनो, सुंदर भारतातील एक नामवंत मैदान तर सुंदर दिसणार 100%. काय हो आज गाडीला स्पीड लागली काय सांगता?
गाडी चांगली पळाली. दोन्ही बैल पळल्याशिवाय बी गाडी फायनल एक नंबर करते. ज्या वेळेला दोन्ही बैल एक नंबर करतील त्यावेळेलाच करते. दोन्ही बैल चांगली बैल, त्या वासरानं बी आपल्याला साथ दिली आणि बैल बी पळाला, त्यामुळे एक नंबर.
काय हो या बाया ड्रायव्हरच्या दिलदाराविषयी काय सांगताला?
भैया ड्रायव्हर म्हणजे आता काय, आपण स्वतः तयार केलेला ड्रायव्हर आहे, त्यामुळे ती आपली बैलाची गाडी देव सोडूनच हाणणार. म्हणजे कोणाची बी असलं तर कमी हाणत नाही, पण आपली स्वतःची म्हणलं की कधी बी दोन उड्याची आदात पळवणार ना.
हो.
ती काय घरच्यागत बैल, ती आता स्वतःचा घरातलाच माणूस आहे आपला, त्यामुळे आपली गाडी घरच्यागत सगळ्यांना ड्रायव्हर बी ते घरी बी फेऱ्याला व्यायाला तालमीला ह्याला बैल तोच पळवतो, त्यामुळे नाही काय अडचण.
हां हां हां.
100% गाडी बी चांगली पळते आणि बैल बी पळतो त्यामुळे नाही काय अडचण.
काय हो बाया ड्रायव्हर सुंदर विषयी काय सांगताल तुम्ही? काय आता तुम्हाला गुरु कोण कोणाला मानता?
ड्रायव्हरमुळेच आपण आज इथं आहे.
होय. काय म्हणजे तुमच्या दिलदारविषयी काय सांगताल तुम्ही?
काय गाडी हाणताना सांगते ती आपली आहे म्हणून हाणायची सगळ्यांची, नीट लक्ष ठेवायचं, गडबड करायची नाही गाडी हाणताना.
हां. जेव्हा तुम्हाला शिकताना वाटत होता का बॅ छकड्यात पाय टाकताना काय?
नाही, पहिल्यापासूनच आपल्याला आवड होती बैलगाडीची.
हां.
ड्रायव्हर व्हायचं स्वप्न होतं आपलं.
हां. तर बघा मित्रांनो, एक आज एक नंबरचा मानकरी झाला सुंदर. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
फोटो.